रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यास कुटुंबियांना 6 लाखांची नुकसान भरपाई द्या, मुंबई हायकोर्टाचा सरकारला आदेश. रस्त्यावरील खड्डे आणि उघडे मॅनहोलमध्ये पडून मरण पावलेल्यांचे कुटुंबीय नुकसान भरपाईसाठी पात्र असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे आता रस्त्यावरील खड्ड्यात पडून मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांना 6 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अशा प्रकारच्या अपघातांमध्ये जखमी झालेल्या नागरिकांना 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत भरपाई द्यावी लागणार. सुस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते उपलब्ध होणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे खड्डे किंवा उघड्या मॅनहॉलमध्ये पडून मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 6 लाख रुपये, जखमींना दुखापतीचे स्वरूप आणि गांभीर्य पाहून 50,000 ते 2.5 लाख रुपयांची भरपाई देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. रस्त्यांच्या स्थितीबाबत अनेकदा आदेश देऊन आणि प्राधिकरणाकडून आश्वासन देऊन सुद्धा या आश्वासन फक्त कागदावर राहत असल्याचे निरीक्षण न्यायालयाकडून नोंदवण्यात आले आहे. खड्ड्यांमुळे होणारे मृत्यू आणि दुखापती ही नियमित बाब झालेली असून त्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांना न्यायालयाने जबाबदार धरलेलं आहे. यासोबतच भरपाईची रक्कम दावा निकाली निघाल्यास 8 तारखेपासून ते 6 ते 8 आठवड्यात वितरित केली जाईल. यात प्राधिकरण अपयशी ठरल्यास महापालिका आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा प्रधान सचिवांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरलं जाईल, असे सक्त निर्देश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता प्रशासन या निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे करणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.